नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बैल म्हातारा झाला की त्याला लवकरात लवकर बाजार दाखवावा, हे वाक्य आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांचं. साधारणपणे एक 15-16 वर्षापूर्वी किंवा 20 वर्षापूर्वी त्यांनी दादा जाधवराव नावाच्या एका नेत्याच्या निवडणूक सभेमध्ये हा किस्सा सांगितला होता. जाधवराव यांचं वय तेव्हा जवळपास 65-70च्या घरात होतं आणि त्यामुळं Sharad Pawar यांनी हसत हसत हे वाक्य म्हटलं होतं की बैल जेव्हा म्हातारा होतो तेव्हा त्याला लवकरात लवकर बाजार दाखवायला पाहिजे. याचा अर्थ समोर बसलेल्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी जो घ्यायचा तो घेतला आणि त्या निवडणुकीत जाधवराव यांचा पराभव झाला. हा सगळा इतिहास सांगण्यामागचं कारण की आज नियतीनं तीच वेळ Sharad Pawar यांच्यावर आणली की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. Sharad Pawar यांच्या राजकारणाचा 50-55 वर्षाचा जर का आढावा घेतला तर एक गोष्ट लक्षात येते की Sharad Pawar यांनी स्वतःची ताकद निर्माण केली, पण ते एक हाती सत्ता कधीच महाराष्ट्रात आणू शकले नाहीत. पवार काँग्रेसमध्ये असताना देखील आणि काँग्रेस सोडून त्यांनी यस काँग्रेस स्थापन केली काय, पुलोदचा प्रयोग केला काय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली काय, असे अनेक प्रयोग केल्यानंतरही शरद पवारांना स्वतःच्या जीवावर स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री निवडून आणता आला नाही किंवा बसवता आला नाही, जे देवेंद्र फडणवीस नावाच्या त्यांच्यापेक्षा ज्युनियर असलेल्या राजकारणी माणसानं करून दाखवलं. फडणवीस हे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्यातील आणि Sharad Pawar यांच्यातील संघर्ष पराकोटीचा टोकाला गेला होता. म्हणजे फडणवीसांची जात काढण्यापर्यंत Sharad Pawar यांची जीभ घसरली होती. पण राजकारणामध्ये संयम फार महत्त्वाचा असतो. कुठलीही गोष्ट भावनेच्या भरात किंवा भावनेच्या आहारी न जाता करायची नसते, हे बाळकडू सगळ्याच राजकारण्यांना पाजलेलं असल्यामुळे फडणवीस देखील शांत राहिले. अकेला फडणवीस क्या करेगा असं म्हणत सुप्रिया सुळे उर्फ सुसुताई यांनी देखील अनेक वेळा फडणवीसांची टिंगल टवाळी केली होती.
उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी बसवल्यानंतर आणि महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर किंवा अजित पवारांचं अडीच दिवसाचं सरकार खाली खेचत अजितदादांना आपल्यासोबत घेतल्यानंतर शरद पवार असतील, जयंत पाटील असतील, सुप्रिया सुळे असतील यांचा आनंद गगनात मावत नव्हता. फडणवीसांना त्यांची जागा अखेर दाखवलीच गेली असं देखील बोललं जात होतं. फडणवीस हे सगळं शांतपणे पाहत होते. अखेर अडीच वर्षानंतर फडणवीसांनी सगळ्यात सुरुवातीला बदला घेतला तो ठाकरेंचा. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रात त्यांच्या मातोश्री बंगल्यात असताना त्यांना कुठलीही कानोकान खबर न लागू देता एकनाथ शिंदे यांच्यासहित 40 ते 50 आमदार बाहेर पडले, थेट गुवाहाटीला गेले, तिथून सुरतला गेले आणि तिथून गोवा मार्गे मुंबईत येऊन मुख्यमंत्री झाले. त्यानंतर अवघ्या वर्ष सव्वा वर्षामध्येच फडणवीसांनी दुसरा वार केला तो शरद पवार यांच्या गंडस्थळावर. शरद पवार यांचे सख्खे पुतणे अजित पवार यांच्यासोबत 40 आमदार घेऊन बाहेर पडले आणि थेट सत्तेत उपमुख्यमंत्री झाले. शरद पवारांच्या 50 वर्षाच्या राजकारणात त्यांनी अनेकांना अशा पद्धतीने धोका दिला, अनेकांच्या पाठीत खंजीर खुपसला, अनेकांचा करेक्ट कार्यक्रम केला, अनेक म्हाताऱ्या महिलांना त्यांनी बाजार दाखवला, पण ते स्वतः मात्र स्वतःचा खुटा बळकट करून भक्कमपणे उभे होते किंवा उभे असल्याचं ढोंग करत होते. पण त्यांचा हा ढोंगीपणाचा बुरखा अजित पवारांनी टाराटारा फाडला आणि राष्ट्रवादी काँग्रेस विकलांग झाली. आता निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांना दिल्यानंतर अनेकांना वेगवेगळे किस्से आठवू लागले. शरद पवार कसे धूर्त राजकारणी आहेत, शरद पवार कशा चाणाक्ष पद्धतीनं त्यांनी आजपर्यंत राजकारण केलं असंही बोललं जाते. पण आमच्या मते शरद पवार आता राजकारणाच्या एका अशा टप्प्यावर आलेले आहेत की त्यांना त्यांच्या राजकीय वारसदार आता निश्चित करावा लागणार आहे आणि राजकीय वारसा हा त्याच्याकडे सुपूर्द करावा लागणार आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शरद पवार यांच्यानंतर त्यांनी अशी सक्षम फळी निर्माण केलेली नाही की जी फळी त्यांच्यानंतर त्यांच्या पक्षाचा विस्तार करू शकेल. म्हणजे ना ती जितेंद्र आव्हाड यांच्यात कुवत आहे, ना जयंतरावमध्ये आहे, किंवा सुप्रियाताई ह्या बारामती पुण्याच्या पलीकडे फार काही पक्षाचा विस्तार करू शकतील अशी आज तरी परिस्थिती नाही. अजित पवार होते तर अजित पवारांनी आता साथ सोडलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये साहेब हेच पक्ष आणि साहेब हेच चिन्ह हे म्हणण्याची वेळ त्यांच्या कार्यकर्त्यांवर आली. यावरूनच लक्षात येईल की शिल्लक राष्ट्रवादी किती विकलांग झालेली आहे, किती त्याचे तुकडे तुकडे झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीत अवघ्या 70-80 दिवसावर लोकसभा निवडणूक आहे, त्यानंतर काहीच महिन्यांनी विधानसभेची निवडणूक आहे. पवारांसमोर हे खूप मोठं आव्हान असणार आहे. आणि अजित पवारांनी शरद पवारांचा जो संदेश होता की बैल म्हातारा झाल्यावर त्याला बाजार दाखवायला पाहिजे लवकरात लवकर, हा कदाचित अंमलात आणण्यासाठी 6-7 महिन्यापूर्वी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला असेल असंही बोललं जातंय. मात्र जे शरद पवारांनी आजपर्यंत पेरलं तेच आता उगवतंय असं देखील दिसून येतंय, अशी देखील चर्चा सुरू आहे. शरद पवार यांच्या राजकारणाकडं ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत अभ्यास म्हणून पाहिलेला आहे त्यांना ही गोष्ट निश्चितपणे जाणवेल की शरद पवार हे स्वतःच्या जीवावर जरी मुख्यमंत्री करू शकत नसले तरी देखील त्यांनी कुबड्या घेऊन किंवा कुणाबरोबर तरी आघाडी युती करून नेहमी या राज्यामध्ये आपण सत्तेत कसे राहू यासाठी प्रयत्न केलेले आहेत. खरं पाहता शरद पवारांनी काँग्रेसमध्ये राहून एक हाती सत्ता महाराष्ट्रात ताब्यात ठेवणं हे अपेक्षित होतं, पण शरद पवारांनी नेहमी कधी भाजपसोबत, कधी शिवसेनेसोबत, कधी काँग्रेससोबत आघाडी आणि युती करून आपल्या पत्रावळीवर जेवढा भात वाढवून घेता येईल आणि आपलं जेवढं कोट कल्याण करता येईल तेवढं कोट कल्याण करून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं ना पक्ष वाढला ना सत्ता कायम राहिली आणि आज पुन्हा एकदा गडी एकट्या निघाला असं म्हणत राजकारणात नव्यानं शून्यापासून सुरुवात करण्याची वेळ पवारांवर आलेली आहे. आता पवारांनी देखील आपलं वयोमान, आपली शारीरिक अवस्था लक्षात घेऊन भविष्यात लवकरात लवकर आपला वारसदार निश्चित करावा आणि त्याच्या हाती राजकारणाची सूत्र सोपवावीत असंच जनतेला वाटतंय. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.